डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर आपल्या अथक प्रयत्नाने डॉक्टरेट, बॅरिस्टर ह्या बहुमानाच्या पदव्या त्यांनी मिळवल्या होत्या. आपल्या बुद्धी सामर्थ्याने अस्पृश्याची चौकट मोडण्यासाठी ते अहोरात्र झगडत होते. त्यांच्या ध्यानी मनी स्वप्नी एकच ध्यास होता, लाखो अस्पृश्यांच्या मुक्तीचा, त्यांच्या उन्नतीचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. जय भीम, नमो बुद्धाय. मित्रांनो मित्रांनो थंबनेलवरून आपल्याला समजलंच असेल हा व्हिडिओ कशावर आधारित आहे. चला तर मित्रांनो, सुरू करूया व्हिडिओला. परंतु त्या अगोदर एवढं लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो, मूकनायक चॅनल जर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. सव्वीस मे एकोणीसशे पस्तीस रोजी संध्याकाळी बाबासाहेब वसईहून मुंबईस आले. थेट रमाईच्या जवळ धावत गेले. रमाई वेड्यासारख्या बाबासाहेबांकडे पाहू लागल्या. बाबासाहेबांना पाहून त्यांचा आजारच पळून गेला असे त्यांना वाटू लागले. रमाबाई हर्षभरीत होऊन बोलू लागल्या, तुम्ही गेला, किती बाई तरी तुमची वाट पाहिली, तुमचाच ध्यास, मरते की काय मी? वेडी बायकाची जात, त्यांचा जीव त्यांच्याजवळ नसतोच मुळी, तो असतो घुटमळत त्यांच्या पतीभोवती. त्या मेल्या ज्योतिषाने मला सांगितलं ते सारखं आठवत होतं मला. पती घरी नसताना तुला मरण येईल. आता तुम्ही आलात, माझी चिंता मिटली. बाबासाहेब रमाईला म्हणतात, खुळी कुठली, हे मनातलं भूत काढून टाक बघू. बाबासाहेबांचा हात हातात घेत रमाई कळवळून बोलू लागल्या, तुमच्या या हातात असा माझा हात ठेवून असं झोपावंसं वाटतं, तुमच्या या मांडीवर झोपावंसं वाटतं, मांडीवर तसंच पडून मरून जावंसं वाटतं. बाबासाहेब रमाईला म्हणतात, रमा, मनात असं काही आणू नकोस ग, असा मनस्ताप करून घेऊ नकोस. तू शांत झोप बघू, मी तुला थोपटून झोपवतो, तू शांत झोप. बाबासाहेब रमाईला हळूवारपणे थोपटू लागले. रमाईला शांत झोप लागली. बाबासाहेब स्वतःच्या मनाशीच बोलू लागले, मी एवढा कपाळ करंटा की मी माझ्या कुटुंबाला मी सुख देऊ शकलो नाही, कुटुंबाचं सुख मी घेऊ शकलो नाही. वाटतं आपल्याला समाजाचा संसार करायचा होता तर स्वतःचा संसार मी मांडायला नको होता. मी लग्नच का केले? माझ्यावर एवढं प्रेम करणाऱ्या, माझ्यासाठी जन्मभर कष्ट करणाऱ्या रामूला मी काय सुख दिले? हे सर्व आठवताना बाबासाहेबांच्या डोळ्यातून आपोआप टपटप अश्रू गळू लागले. टपटप टपटप ते अश्रूचे थेंब बरोबर रमाईच्या गालावर पडत होते. रमाईंनी हळूच डोळे उघडले. रमाई बाबासाहेबांना म्हणतात, साहेब, असे डोळे भरू नका गडे, तुम्ही असे दुःखी झाल्यावर मीही दुःखी होईन. साहेब, खरं सांगू, तुमचं माझ्यावरील अफाट प्रेम पाहूनच तुमच्यासाठी मी जन्मभर कष्ट उपसलं, कष्ट उपसू शकले. कष्ट उपसत मला कधी शीण आला नाही. सारं सारं मी प्रेमानं करू शकले.
आणि एकदम रमाईच्या छातीत जोरात कळ आली. असह्य वेदनांनी रमाई बिछाण्यावर गडागडा लोळू लागल्या, तडफडू लागल्या. बाबासाहेब घाबरून ओरडले, रामू काय झालं? एकाएकी रमाई काही न बोलता नुसत्या तळमळू लागल्या, विव्हळू लागल्या. साहेबांनी मग जोरात हाक घातली, शंकर, शंकर. शंकर धावत साहेबांच्या पुढे येऊन उभा राहिला. साहेब बोलवले, शंकर जा, लवकर जा, डॉक्टरांना घेऊन ये. तुझ्या ताईची तब्येत परत बिघडली एकाएकी. जा शंकर, लवकर जा. वाऱ्यासारखा शंकर धावला आणि जमलेल्या लोकांच्या चेहऱ्यावर आता दाट चिंतेचे ढग पसरले. बाबासाहेबांच्या डोळ्यातून अश्रू थांबतच नव्हते. रमाबाई बाबासाहेबांना म्हणतात, साहेब असं रडू नका हा. माझ्या पतिदेवाच्या मांडीवर मला मरण येत आहे. माझं हे मरण म्हणजे आहेव मरण आहे. भरल्या चुड्याने मी देवाघरी जात आहे. कपाळी कुंकू लावून सुवासीन म्हणून जात आहे साहेब. मोक्षाची मी धनीन झाली आहे. मग असं रडू नका, मला हसत निरोप द्या. माझी शपथ आहे, असं रडू नका. असे म्हणत रमाबाईंनी आपला हात वर करून साहेबांचे सतत वाहणारे अश्रू पुसायचा प्रयत्न केला, परंतु त्यांचा तो हात खळकन खाली गळून पडला. साहेबांची तेजपुंज मूर्ती हृदयात ठेवण्याचा प्रयत्न करीत असतानाच रमाईची नेत्रद्वारे खडकन झाकली गेली. सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस रोजी सकाळी काळाने डाव साधला. बाबासाहेबांची अर्धांगिनी संसाराचा डाव अर्ध्यातून सोडून निघून गेल्या. रमाबाईच्या मृत्यूने बाबासाहेबांवरती दुःखाचा डोंगर कोसळला होता. त्यांना आज प्रथमच पोरकं झाल्याचे जाणवले. त्यांच्या व्यस्त जीवनात रमाबाई म्हणजे एक विसावा होता. बाबासाहेबांचं रमाईवरील प्रेम किती होते याची कल्पना सन एकोणीसशे चाळीस साली लिहिलेल्या थॉट्स ऑन पाकिस्तान या पुस्तकाच्या अर्पण पत्रिकेवरून दिसून येते. हे पुस्तक रमाबाईंना भेट करताना बाबासाहेब लिहितात, रमाच्या मनाची सात्विकता, पवित्रता आणि पतिव्रत्याबरोबरच अंगच्या सात्विक सहनशीलतेचा गौरव म्हणून मी हे पुस्तक तिला अर्पण करीत आहे. चला तर मित्रांनो, आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. आणि मित्रांनो, अजून या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा. जय भीम, नमो बुद्धाय.